रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? छानच असणार माहिती आहे. तर आज आपण बनवतोय आम्रखंड पुरी. तर आम्रखंड पुरी बघा इथे किती छान झालेली आहे. पुरी पण एकच नंबर झालेली. पुरी कशी बनवायची, पुरीची सुद्धा मी ट्रिक्स दाखवणार आहे, कशी बनवायची, काय बनवायची. आणि आम्रखंड सुद्धा एवढं छान बनतं आणि त्याच्यात पाणी न सुटता एवढं छान असं आम्रखंड, जसं दुकानातून आणलं तसं, हॉटेलमधून आणलं तसं, असं एवढं छान आम्रखंड बनतंय. तर आम्रखंड सुद्धा आपण कसं बनवतो ते सुद्धा पूर्ण हॉटेल स्टाईल आपण एकदम आम्रखंड बनवणार आहोत. आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आम्रखंड बनवण्यासाठी मी इथे घेतले एक वाटी आमरस, म्हणजे 3 आंब्याचा रस काढून घेतलेला आहे आणि तो फेटून घेतलेला आहे. इथे एक वाटी घेतलेले आहे दही, ते दही पण आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आणि एक वाटी घेतली आहे साखर. तर पूर्णपणे एकदम अचूक माप आहे. आणि इथे घेतलेले आहे विलायची घेतलेली आहे थोडीशी, एकदम प्रमाण एकदम बरोबर आहे. तर चला ते बघूया. इथे मी कढई ठेवून घेतली, गॅस पेटवते. इथे कढई ठेवून घेतली आणि गॅस पेटवला. तर आपण याच्यात एक वाटी रस घालून घ्यायचा आहे. रस आपल्याला नीट व्यवस्थित असं त्याच्यामध्ये साखर टाकून मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे. आम्रखंड बनवताना साखर आणि आमरस एकत्र करून मस्तपैकी हलवून घेत राहायचा. इथे एक वाटी साखर घालून घेतली मी. आता ती छान अशी हलवून घ्यायची आपल्याला. जोपर्यंत साखरेचं पाणी होतं ते साखरेचं पाणी त्यात मुरत नाही तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं छान असं. म्हणजे आपण जे आम्रखंड बनवतो त्याच्यामध्ये पाणी होत नाही. तर बघा इतक्यात लगेच पाणी तयार झालंय त्याच्यात साखरेचं. आता हे हलवत राहायचं आपल्याला, जोपर्यंत त्याच्यावर पाणी आटत नाही, साखर वितळत नाही तोपर्यंत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. हे छान असं हलवत राहायचं आणि याला फेटून घ्यायचं दह्याला. गॅस कमी ठेवायचा आणि छान असं हलवत राहायचं. आपल्याला जर आम्रखंड बनवायचं असेल तर दही रात्रीच बांधून ठेवावं लागतं. मी रात्रीच दही बांधून ठेवलेलं होतं. आणि दही बांधता वेळेस जर समजा दही खूप आंबट असेल तर दह्यामध्ये थोडंसं वरतून पाणी शिपडायचं. असं पाणी शिपडल्यानंतर थोडंफार पाण्याचा, आंबट पाण्याचा अर्क निघून जातो आणि मस्तपैकी दही होतं. आणि जर समजा आंबट नसेल तर पाणी शिपडायची गरज नाही. आता आपण छान असं ह्या पातेल्यामध्ये फेटून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्यानेच फेटायचं.
जशी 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 साखर वितळेल त्याच्यामध्ये तसं तसं पाणी तयार होईल. तर ते पूर्ण पाणी आटोस्तर आपल्याला पूर्णपणे हलवत राहायचं आहे. मस्तपैकी छान असं हलवून घ्यायचं. आपण जसं पाक बनवतो ना तशा प्रकारे असं हे कडक होतोय साखर, म्हणून असं साखरेचं टेस्ट छान लागते याच्यामध्ये. म्हणून आंबा रसामध्ये साखर टाकल्यानंतर छान असं हलवून घ्यायचंय. आता आपण हे ह्या चमच्याच्या साहाय्याने एकदम असं बारीक करून घ्यायचंय आणि त्याच्यात आपण विलायची पूड घालून देऊ, म्हणजे मग छान असे मिक्स होऊन जाईल. इकडे हे पण हलवायचं आणि ते पण फेटून घ्यायचं, दही फेटून घ्यायचं छान असं. त्याच्यात गरेदार असं मस्त छान असं व्हायला पाहिजे. परत आपल्याला जरा वेळाने पुन्हा फेटून घ्यायचं आहे. बघा किती छान असं मस्तपैकी आपल्याला आमरस असं मस्त शिजतोय आणि साखरेचा पाक झाल्यामुळे एकदम व्यवस्थित असं छान दिसतोय. इथे दही छान असं फेटून झालेलं आहे आणि आपल्याला आंबरसातली साखर सुद्धा नीट व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. बघा एकदम पापडीसारखी अशी आमरस तयार झालेला आहे. अजून 5 मिनिटं आपण याला हलवून घेतो, तोपर्यंत हे फ्रीजमध्ये ठेवून देऊया आणि हे पण थंड झाल्यानंतर आपल्याला याच्यात वापरायचं आहे आणि आपण पुरीची तयारी करून घेऊया. इथं आपल्या आंबा रसातलं छान असं पाणी आटत चाललंय. गॅस एकदम कमी ठेवायचा आणि अधूनमधून हलवत राहायचं. तर बघा किती छान असं मस्तपैकी पाकासारखं तयार व्हायला पाहिजे. पाणी नकोय राहिलं म्हणजे आपल्या श्रीखंडामध्ये आम्रखंडामध्ये पाणी तयार होणार नाही. तर छान असं आपण हलवत राहायचं आहे. तर इथं आपण पुरी बनवण्यासाठी घेतलेले आहे 1 वाटी पीठ घेतले मी इथं, पीठ ओतून घेऊया. त्याच्यानंतर घेतली अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर घेतले इथं मी 2 टीस्पून असे मोठे चमचे तेल घेतले, ते घालून घ्यायचे. त्यानंतर इथं घेतले बारीक साखर, शुगर, ती पण घालून घ्यायची आणि चवीनुसार मीठ घेतले इथं मी, ते पण घालून घ्यायचं. आता आपल्याला हे सगळं पाण्यामध्ये मिश्रण एकत्र मस्तपैकी मळून घ्यायचं. आता आपण इकडचा गॅस बंद करूया. मस्तपैकी आपल्याला आमरस झालेला आहे आणि छान असं पाकासारखं तयार झालं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि पीठ चांगलं असं कडक मळून घ्यायचं. आपल्याला निब्बर पीठ मळायचं आहे थोडंसं. इथे आधी सर्व एकत्र करून घ्यायचं छान असं. पिठाला तेल लावून घ्यायचं मस्त.
हे पण हलवत राहायचं. हे थंड होऊन द्यायचं. आता आपल्याला गॅस बंद केला आहे. आमरस आपल्याला थंड होऊन द्यायचा. श्रीखंडामध्ये घालेला म्हणजे आम्रखंड तयार होणार आपल्याला छान असं. तर इथं रवा जर घातला ना तर पुढे एवढी छान होती, कडक मस्तपैकी अशी रव्यानी पोळी छान कडक होते. आणि तेल, थोडीशी साखर, म्हणजे आपल्याला याच्यासोबत खायची ती आम्रखंडासोबत, त्याच्यामुळे थोडीशी काहीतरी अशी चव थोडीशी वेगळी लागली पाहिजे, कडक आणि गोड अशी. तरी इथं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला कडक असं पीठ मळून घ्यायचं आहे. इथं असं आपल्याला छान असं पीठ मळून झालेलं आहे बघा. पण याच्यात रवा असल्यामुळं थोडंसं आपल्याला पाणी घालून थोडंसं 10 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. वरतून पाणी टाकायचं आहे. आपण खूप निब्बर पीठ केला, पण 10 मिनटं आपण त्याला अजून असं भिजून देणार आहोत. आता हे 10 मिनटं भिजून देऊया पीठ. 10 मिनिटानंतर 10 मिनिटासाठी आपण ठेवणार आहोत, तर त्याच्यावर असं ओला नॅपकिन करून ठेवून द्यायचं जरा वेळ, म्हणजे मग नीट व्यवस्थित भिजलं जातं. 10 मिनिटं इथं आपल्या पिठाला 10 मिनिटं आपल्याला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण आम्रखंड बनवून घेऊया. तोपर्यंत पीठ आपण साईडला ठेवून देऊया. इथं आपल्याला आम्रखंड पूर्ण याच्यामध्ये मी मिक्स करून घेतलं, तुम्हाला दाखवायचं राहिलं दह्यामध्ये. तर आम्रखंड आपल्याला तयार आहे बघा. आणि पूर्ण जेवढं पण रस बनवला होता आपण तो पूर्णपणे लागून गेला, आपल्याला काही शिल्लक राहिलेलं नाही. तर बरोबर कंप्लीट एक एक माप होतं एक एक कपाचं, तर तसंच माप घ्यायचं आहे आणि त्याच मापाने बनवायचं आहे. तर इथं बघा श्रीखंड आपल्याला किती छान असं, आम्रखंड किती छान असं झालेलं आहे, एकदम गरेदार आणि एकदम असं जसं आपण दुकानात आणतो अशा प्रकारे झालेलं आहे बघा किती छान, खूप छान असा आपल्याला आम्रखंड तयार आहे. आम्रखंड जर समजा तुम्हाला छान बनवायचा असेल तर आंबा रस पहिल्यांदा शिजवून घ्या, साखर आणि ते एकत्र मिक्स करून जर तुम्ही जर शिजवलं तर खूपच छान त्याच्यातलं पूर्णपणे पाणी आटून जातं आणि आपण जवळजवळ आम्रखंड 9-10 दिवस खाऊ शकतो फ्रीजमध्ये ठेवून. तर त्याच्यामध्ये जर पाणी राहिलं, तुम्ही जर तसंच आंबा जर टाकला, आंबारस जर टाकला तर त्याच्यावर खूप असं पाणी होतं त्याच्यामध्ये आणि पाणी झाल्यामुळं आपल्याला ते खायला नीट व्यवस्थित एक ते 2च दिवस चालतं. त्याच्यासाठी आपल्याला आम्रखंड जर मनापासून बनवायचं असेल तर ह्यो एक उपाय छान आहे की तुम्ही आमरस शिजवून घ्या. शिजल्यानंतर त्याच्यातलं पूर्णपणे पाणी आटू द्या. आटल्यानंतर ज्यावेळेस ते एकदम असं पाकासारखं तयार होईल कडक, त्यावेळेसच आपण श्रीखंडामध्ये आपल्याला आमरस वापरायचा आहे, त्यावेळेस आपल्याला आम्रखंड तयार होतं. तर एवढा छान असं बघा किती छान गरेदार असं मौसूत असं एकदम असं आपल्याला आम्रखंड तयार आहे. बघा अजिबात पण असे गोळे वगैरे काही राहिलेले नाही, रसाचे सुद्धा नाही आणि दह्याचे सुद्धा नाही. तर एवढं छान असं आम्रखंड तयार आहे. तर आता आपण आम्रखंड साईडला ठेवून देऊया आणि पुडी बनवायला घेऊया. आम्रखंड इतकं छान झालेलं मी तुम्हाला एका डिशमध्ये घेऊन दाखवते. बघा असं डिशमध्ये घ्यायचं आणि असं पसरून बघायचं, तर याच्यामध्ये अजिबात गोळे वगैरे काहीच राहिलेले नाहीये. तर बघा किती छान असं आपल्याला आम्रखंड तयार आहे. खूप छान असं आपल्याला आम्रखंड तयार झालेलं आहे. आणि असंच जर बनवायचं असेल तर पूर्णपणे मी जी ट्रिक्स वापरली तीच वापरा. तर आता आपण आपल्याला 10 मिनिटं झालेले पीठ ठेवून, तर चला ते आता पिठाची तयारी करून घेऊया, गोळे तयार करून घेऊया आणि पुडी बनवून घेऊया. इथं पिठाला आपल्याला 10 मिनिटं झालेले आहे. तर आता पीठ ठेवून 10 मिनिटं झाले, तर आपण आता त्याच्यावाले काढून बघूया. तर इथं बघा गोळा किती छान असा तयार झालेला आहे आणि आपण आता याच्यावाले गोळे तयार करून घेऊया. तर गोळे तयार करून घ्यायला थोडंसं पीठ परत थोडंसं मऊसूत करून घ्यायचे आणि मऊसूत करून आता आपल्याला याच्यावाले गोळे तयार करून घ्यायचे पिठाचे. आणि ज्या मापाची पोळी बनवायची आपल्याला त्या मापाचे गोळे तयार करून घ्यायचे. तर अशा मापाचे गोळे तयार करून घेऊ सगळे. छोटे छोटे, तुम्हाला जर छोटे पाहिजे असेल तर छोटे बनवायचे, मोठे पाहिजे असेल तर मोठे बनवायचे. तर सगळे असे गोळे तयार करून घेऊया आपण छान असे. जरा थोडेसे मोठे झाले तर बारीक करते. असे सगळे गोळे तयार करून घ्यायचे आपल्याला लाटायला. थोडंसं जर समजा हाताला पीठ लटकत असेल तर थोडंसं तेल लावून घ्यायचं. आणि आता आपण सगळे हे गोळे तयार करून पुरी लाटून घेऊया. आपले पूर्णपणे गोळे तयार आहे. आता आपण लाटून घेऊया. सगळे पुड्या लाटून घ्यायच्या आपल्याला एक खटी आणि मग तळून घ्यायच्या. तर आता आपण सगळे एक खटी लाटून घेऊया आणि तळून घेऊया. इथे आपण पिठाचे पूर्णपणे गोळे तयार करून आणि पुड्या तयार करून घेतले. आता तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, पुडी घालून घेऊया. एक एक करून पुडी घालून घ्यायची आणि तेल छान असं गरम आहे आणि वरतून असं करून घ्यायचं म्हणजे पुडी छान अशी फुगले जाते. दुसरी बाजू करून घ्यायची, थोडीशी कडक होऊन द्यायची पुडी. सगळ्या पुड्या अशाच करून घ्यायच्या आपल्याला.
इथं आपल्याला आम्रखंड तयार आहे. बघा किती छान झालेलं आहे, एकदम छान असं गरीदार झालेलं आहे, खूपच छान आम्रखंड पुरी तयार आहे. पुरी पण बघा किती छान झालेली आहे मस्तपैकी. आता याच्यात आपण आम्रखंड भरणार आणि खाणार. तर पुरी पण एकदम नरम आणि एकदम मस्त अशी झाली. बघा किती छान पुरी झाली. इथं पापड आहे, आम्रखंड आणि पुरी. तर तुम्हाला माझ्यावाली आजची रेसिपी आम्रखंडाची कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर जर नवीन असेल तर बेल बटन दाबा, म्हणजे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.